सांगतो. आता हे पुस्तक आहे पुण्याचा शनिवारवाडा, ठीक आहे. हे पुस्तक लिहिलेलं आहे रमेश जी नेवसे यांनी, ठीक आहे. आता या पुस्तकामध्ये काय लिहिलंय ते पहा. दिल्ली, आता हे कसं आहे, हे मोबाईलमध्ये तुमचं दिसतंय का बघा. हे आधी पुस्तकाचं फ्रंटेज पाहून घ्या तुम्ही.
या पुस्तकात उल्लेख आहे.
हा, या पुस्तकामध्ये उल्लेख आहे.
याला मान्यता आहे तुम्हाला?
मान्यता आहे ना, 100. तर याच्यामध्ये बघा ना, दिल्ली दरवाजाच्या पूर्वेस असलेल्या वडाच्या झाडाजवळ, ठीक आहे, एक छोटासा दरवाजा आहे, ठीक आहे, तिथे आहे.
काय उल्लेख आहे याचा?
त्यास मस्तानी दरवाजा किंवा बाजीरावचा नातू अली बहादूर याच्या नावाने ओळखतात, ठीक आहे. तिथे दरवाजा तुमच्या समोरच आहे, काही लांबचा विषय नाही, ठीक आहे. या मस्तानी दरवाजा बाहेर सुमारे 700 वर्षापूर्वीची हजरत मकबूल, 700 वर्षापूर्वीची, ठीक आहे, हजरत मकबूल हुसेन शाह बुखारी यांची कबर असून मस्तानी रोज त्या कबरीची पूजा करत असे. हे या पुस्तकामध्ये ठिकाणी बांधकाम केलंय. तुम्ही करा ना क्लेम. अहो, राम मंदिरासारखा जो निर्णय आहे तो देशाने स्वीकारला, या दर्ग्याचा काय विषय त्याच्यासमोर? नसेल, खोटी असेल, काढून टाकतील. कुणी इथं एक मुसलमान पण येऊन थांबणार नाही ते. मात्र जर खरी असेल तर मेधा कुलकर्णी यांना जाहीर माफी मागावी लागेल संबंध मुस्लिम समाजाची आणि मेधा कुलकर्णी यांच्यासोबत असलेल्या सगळ्यांनी माफी मागावी लागेल. आम्ही कायद्याचं पालन करतो. आम्ही कायद्यावर बोललो, म्हणालो आम्ही उखडून टाकू, काढून टाकू म्हणालो, आमच्या तोंडून शब्द निघाले. उलट आम्ही म्हणतोय कायद्यावर या. मग तुम्ही हे खोटं आहे तुम्ही म्हणता. वाद कधी संपणार माहितीये का? तुम्ही भ्रष्टाचाराचे मुद्दे बाहेर काढू नका, तुम्ही प्रेम बिराड्यासारखे मुद्दे बाहेर काढू नका, तुम्ही मुरलीधर मोहोळांचा भ्रष्टाचाराचा मुद्दा बाहेर काढू नका, तुम्ही 30 लाख शेतकरी ज्यांची जी माती आहे ती जिथं पिकही घेऊ शकत नाही, जे दिवाळीचा दिवाळी लावू शकत नाही, ते मुद्दे बाहेर काढू नका. ते मुद्दे बाहेर काढले रे काढले की लगेच हे मुद्दे बाहेर निघतात. एक शेतकरीचा मुद्दा निघाला, एक दर्ग्याचा मुद्दा लगेच बाहेर निघतो.